जे लोकांच्या मेंटॅलिटीला काय झालं मला कळत नाही. केरळमध्ये आम्ही गेलो होतो, तिथे पण झाडाला एक प्लास्टिक होतं, म्हणजे वेफरचं पॅकेट. इथे बघा भाई कंदील लटकवलाय आणि खाली बघाल तिथे देवांचे फोटो वगैरे सगळे ठेवलेत. म्हणजे मला हे म्हणायचं आहे की लोक घरामध्ये आपले देव वगैरे ठेवतात इतके वर्षानुवर्षे आणि एक टाईम आल्यावरती त्यांनाच घराच्या बाहेर काढून टाकतात. भाई गाईज जस्ट पोलीस जे आहेत ते बघत होते फोनला आणि त्यानंतर मी पुढे हात दाखवला, सो तेव्हा त्यांना कळलं की माझा फोन आहे तो. गुड इव्हिनिंग गाईज, तर सध्या संध्याकाळ होते आणि I hope तुम्हाला जे केरळचे व्लॉग असतील ते आवडले असतील. आणि जो लास्टचा व्हिडिओ टाकला त्याला जितके व्ह्यूज यायला पाहिजे होते तेवढे आले नाहीत. पण जे लोक नवीन असतील तर प्लीज बघा ते व्हिडिओ. आणि सध्या दीप माझ्या घरी सकाळपासून फिरतोय, त्याने तीन चार चकरा मारल्या. त्याला बोललो की आपण ब्लॉग करूया ब्लॉग करूया. तो सकाळपासून तो रेडी सहा सात वाजता आलेला तो ना रे, आणि तेव्हा मी झोपलेलो लिटरली.
हो, सहा सात वाजता.
आणि मी त्याला काल बोललेलो की आपण उद्या ब्लॉग वगैरे शूट करणार आहे ते, पण तो बिचारा आला आणि आत्ता मी संध्याकाळी ब्लॉग शूट करतोय. सो माझ्या वहिनी एक आली होती, त्यांची मुलगी आहे, तिलाच मी बघण्यात मला दिवस गेला. सो तिच्याकडे लक्ष होतं दिवसभर, पण आता आला मी बोललो की चला स्टार्टच करूया ब्लॉग. सो काय बोलायचं तुला, बोल.
तर गाईज, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे सबस्क्रायबर वाढवा, कारण की आम आमचे व्ह्यूज यार
व्ह्यूज काय वन थाउजंड सबस्क्रायबर होतात guys, one thousand
<laughs> हा one thousand subscriber होत आहेत आमचे आ- आणि अजून तुम्ही वाढ वाढवत राहा, कारण की आमचे सबस्क्रायबर वन थाउजंडच्या खूप क्लोज आहेत.
क्लोज आहे गाईज. करा जल्दी जल्दी जाओ, सबस्क्राईब करो. आणि आधी आम्ही हिंदीमध्ये बोलायचो, दीप एवढं एवढंसं असेल तर तेव्हापासून हा ब्लॉगमध्ये आहे, पण सध्या मी पाटीलवाडीत नाही राहत म्हणून कदाचित नाही आहे तो.
हा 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 कदा कदाचित मी आता इथे कधी कधी येतो सौरभ दादाच्या घरी, कारण की इथे आम्ही पहिले आम्ही पाटीलवाडीत राहायचो ना सौरभ दादा,
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास।
तर आता इथे याचं घर फिक्स झालं तर आम्ही पण याला बघायला येत जातो.
सगळे लहान मुलं जे असतात म्हणजे तिकडून मला भेटायला येतात, हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून मला लहान मुलं जास्त आवडतात, कारण की हा दीप असतो, आस्था, अंश वगैरे कधी ना कधी येत राहतात ते, निधी असेल, बाय असेल. So thank you guys. मी चाय वगैरे पिऊन रेडी झालो आहे. आता मी आरेमध्ये जायचा विचार करतो, कारण की खूप दिवस झाले आरेमध्ये गेलो नाही आहे. सो आज जातो, दीपला तर सोडणार नाही त्याच्या घरचे, सो म्हणून मला एकट्यालाच जावं लागणार आहे. सो आज आरे पण बघूयात आपण, म्हणजे काय काय नवीन चेंजेस झालेत, कारण की खूपसे रोड वगैरे बनत होते.
नाही, मी मम्मीला विचारून येऊ शकतो.
नाही पण मी खूप लांब जातो ना, कसं आहे ना. चला पटापट मी रेडी होतो जरासं आणि पाणी वगैरे पिऊया, शूज घालूयात, त्यानंतर निघूयात.
जाता जाता आपल्याला हा कचरा टाकायचा आहे. सो हे बघा, ती ओरडते बारकी जी आहे.
हो, नाही, सौरभ दादा सोबत मी पण निघाले सौरभ दादाच्या मागे.
दीपला मी मॉडर्न बेकरी जी आहे तिथपर्यंत नेतोय, त्याच्यानंतर तो तर समोर आहे मॉडर्न बेकरी आणि हा बिचारा तिथपर्यंतच येतोय. अरे रे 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 रे,
तू घेऊन नाही जाते आज.
पण तो घाबरतो ना पप्पांना, पप्पांना घाबरतोस ना.
मोठं तर झालंय ना.
हा
पप्पांना घाबरतो, पण पप्पांना पप्पांना तर मम्मी सांगूनच देणार ना.
झाला, पोहोचलो भाई मॉडर्न बेकरीला. <laughs> काय दीप?
अरे यार,
सो इथे आहे आपलं कॅन्टीन, त्याच्याच पुढे जे आहे मॉडर्न बेकरीचे टेम्पो वगैरे तुम्हाला दिसत असतील. हे आहे आपलं कॅन्टीन. चल भाई, बाय बाय, जा लवकर पळत जा.
बाय bye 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 bye.
जे लोकांच्या मेंटॅलिटीला काय झालं मला कळत नाही. केरळमध्ये आम्ही गेलो होतो, तिथे पण झाडाला एक प्लास्टिक होतं, म्हणजे वेफर्सचं पॅकेट. आणि इथे बघा भाई कंदील लटकवलाय आणि खाली बघाल तिथे देवांचे फोटो वगैरे सगळे ठेवले. मला हे म्हणायचं आहे की लोक घरामध्ये आपले देव वगैरे ठेवतात इतके वर्षानुवर्षे आणि एक टाईम आल्यावरती त्यांनाच घराच्या बाहेर काढून टाकतात. सो हे इतकं चांगलं नाही. आता हे जे तुम्हाला फोटो दिसतं हेच कचऱ्यात जाणार काही दिवसानंतर. म्हणून मी सगळ्यांना सांगतोय की जर तुम्हाला वर्षानुवर्षे म्हणजे नेहमीसाठी फोटो देवांचे किंवा मूर्ती वगैरे जर ठेवायची असेल तरच तुम्ही घरामध्ये ठेवा, किंवा असं झाडाखाली किंवा झाडाला प्लास्टिक वगैरे लटकवू नका, कारण की त्याच्यामुळे आपलं निसर्गाचंच नुकसान होणार आहे, बाकी काहीच नाही. आणि त्यानंतर ते आपल्यावरच येणार आहे. आपल्याला ऑक्सिजन वगैरे इथूनच मिळते, खाणं पिणं सगळं इथून येतं आहे. सो ते आपल्यावरच येणार आहे कधी ना कधी. रस्त्यात जाता जाता मला ही टाकी दिसले. आरेवाल्यांनी आत्ता आत्ता जे आहेत ते झाडं लावायला सुरू केलेत. म्हणजे हे झाडं आरेचेच आहेत, बट जे छोटे झाडं दिसत आहेत ते मेट्रोच्यासाठी यांनी लावले आहेत. हे बघा इथे पण जे आहे ते प्लांटेशन केलं आरेवाल्यांनी आणि अशाला नंबर्स दिलेत. याचं मिनिंग काय मला नाही माहिती सध्या, पण ह्या अशा प्रकारे जे आहे ते झाडं लावले आहेत. तर इथे पाण्याचं लावलं आहे, गेल्या वर्षी आपण इथे लावलं होतं. आणि हे बघा, आणि इथे कावळे पण दिसतात मला बरेच. सो आरेमध्ये खूपसे लोक असं काम करत असतात, म्हणजे पाणी खाणं वगैरे पक्ष्यांसाठी प्राण्यांसाठी देणं. माझा सुद्धा एक मित्र आहे, त्याचं नाव आहे निसर्ग माझा. सो तुम्ही त्याला ओळखत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा जाऊन, कारण की तो डेली काम करतो. त्याच्या ऑफिसवरून आल्यानंतर तो लगेच संध्याकाळी बाहेर निघतो आणि पक्ष्यांसाठी जे आहे तो हेल्प करतो, पाण्याचं असं लावतो ठिकठिकाणी. बघा सगळे झाडं जे आहेत ते सुकले आहेत आरेमधले आणि काही छोटे छोटे झाडं जे आहेत ते हिरवे आहेत. ओ भाई हे काय काय इथे रोडचं काम सुरू आहे आणि इथे रोड रोलर आहे, पण हे मी नवीन बघतोय भाई. हे सगळं मेटल आहे गाईज आणि आतमध्ये जे आहे ते हे बघा. काल परवाच ह्या रोडचं काम झालंय आणि मला कळत नाही रोडचं काम झाल्यावरच हे लोक खड्डे का करतात. हे लोक आधी ठरवत नाही की बाबा इथे खड्डा करायचा आपल्याला, सो आपण नंतर रोड वगैरे बनवूया. बट यांचं असं असतं की रोड बनल्यावरच मेन खड्डे करतात ते. आणि इथेच नाही, हे सगळ्या मुंबईमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये होतं. तर हे का होतं ते मला प्लीज तुम्ही कमेंटमध्ये कळवा नक्कीच. म्हणजे हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो की रोड बनल्यावरती खड्डे का पडतात किंवा का करतात खड्डे भाई. तो हेच आहे ते कमल तलाव, जिथे आपण पावसाळ्यात जे आहे ते राफ्ट बनवली होती. पावसाळा गेल्यानंतर हे सगळं सुकतं आणि इथे मुलं क्रिकेट खेळतात. तर हे दरवर्षी असं असतं, पाऊस पडल्यावरती पाणी भरतं. सो हे तीन चार महिने तसंच असतं पाणी, त्यानंतर सुकतं पाणी, त्यानंतर हे लोक क्रिकेट खेळतात. वाव, या रस्त्याच्या मधोमध जे आहे ते पाण्याचं लावलंय. अरे गाईज, पाणीच नाही आहे याच्यात. हो, अशा कुंड्या ज्या आहेत ते रस्त्याच्या मध्ये लावलेत आणि मी प्रयत्न करेल की मी येताना रोज बॉटल आणेल एक आणि ह्या कुंड्यांमध्ये जे आहे ते पाणी टाकेन, जेणेकरून पक्षी ते पितील. हे बघा गाईस, जे मी तुम्हाला बोललो होतो, हे बघा इथे सुद्धा एक. का करतात असं लोक का?
Flexing what I got, she gon' move like a dancer. Wondering what's next, no one I can answer. Right now, you just think I'm like the answer. The check never bounced, think I like my banker. Can't do it without me. Think I'm like an anchor. She can give the most, but I would never thank her. Got it ready, I'm just waiting on this. Going all the way like I'm Prancer. She gon' break my shirt cause she mad at me. It's a tragedy.
हे गाईज, जस्ट पोलीस जे आहेत ते बघत होते फोनला आणि त्यानंतर मी पुढे हात दाखवला. सो तेव्हा त्यांना कळलं की माझा फोन आहे तो. मी हात दाखवल्यानंतर ते माझ्याकडे आले आणि नंतर मला बोलायला लागले की फोन जो आहे तो कोणीतरी असंच गाडी म्हणजे बाईकवरून असेल कोणतरी तो घेऊन जाईल वगैरे. त्यांना बोललो की मी इथूनच टर्न वगैरे मारत होतो. त्यानंतर ते लोक गेले आणि फोनवर वगैरे शूट करायला इथे अलाउड आहे. सो असं तुम्ही समजू नका की बाबा अलाउड वगैरे नाही आहे इथे काहीच. फोनवर शूट करू शकतो, पण कॅमेरावर जे आहे ते त्यासाठी आपल्याला परमिशन आधी घ्यावी लागते, एक लेटर द्यावं लागतं. सो तिथून आपल्याला अप्रुव्हल आलं तरच आपण आरेमध्ये किंवा कुठेतरी शूट करू शकतो. पण आलो आहोत माझ्या फेवरेट जागेवरती, जी की कोणाला जास्त नाही माहिती आहे. ही जागा मला इतकी आवडते, इतकी आवडते की मला माहीत नाही, म्हणजे जो कोणी ही निगा राखत असेल भाई सल्यूट आहे आणि thank you so much मी बोलेल त्यांना की अशा प्रकारे जे आहेत ते स्वच्छता ठेवत आहेत. आणि इकडे झाडं वगैरे होते, सो हे पण त्यांनी क्लिअर केलं आहे जे कोणी आहेत. पण इथे देवांचे वगैरे जय शनी वगैरे असं मूर्त्या म्हणजे दगडं ठेवले आहेत, पण ती देवांना मानतात सगळे. कदाचित त्यामुळे ही जागा जी आहे ते एवढी स्वच्छ राहते. म्हणजे माझं या सगळ्या गोष्टींना नकार नाही आहे, कदाचित ह्यामुळे ही जागा स्वच्छ राहते. म्हणजे इथे देवांची पूजा वगैरे करतात. इथे झाड आहे त्याच्याच मध्ये पाण्यासाठी यांनी ठेवलं आहे आणि झाड पण चांगलं राहतं आहे, ही जागा पण चांगली राहते आहे या देवांमुळे. मी ही जागा तुम्हाला प्रॉपर दाखवली नव्हती, पण ही जागा इथून सुरू होते ती अशी दिसते.
You just think I'm like the answer. The check never bounced, think I like my banker. Can't do it without me. Think I'm like an anchor. She can give the most, but I would never thank her. Got it ready, I'm just waiting on this. Going all the way like I'm Prancer. She gon' break my shirt cause she mad at me. It's a tragedy.
इथे येऊन बसण्यात जो सुकून आहे ना, तो मला नाही वाटत की ह्या जगात कुठेही असेल. म्हणजे अशी खूपसे ठिकाणं आहेत जिथे तुम्हाला चांगलं वाटत असेल किंवा कामनेस जो आहे तो वाटत असेल, पण इथे ह्या जो किरकिर आवाज येतोय, रातकिडे, खूप इरिटेट होतं, पण बरं वाटतं, कारण की यांच्याशिवाय पण जंगलाला जे महत्त्व आहे किंवा जंगल जंगल वाटत नाही किंवा अशी जागा जी आहे ती अशी जागा वाटत नाही जोपर्यंत आपल्याला हा आवाज ऐकायला येत नाही. सो मला तर नाही वाटत, कारण की जेव्हा पण मी येतो तेव्हा असे आवाज आपल्याला येतातच किंवा कुठल्याही सुनसान जागेवर जाऊ या कुठेही जाऊ आपल्याला हे ऐकायला येतच. आता मी निघतोय घरी जायला, सात वाजलेत आणि आता अंधार होत नाहीये. मागे जेव्हा रात्र जी आहे ती मोठी होती तेव्हा लगेच अंधार व्हायचा आणि झाडं पण सुकलेत त्यामुळे लगेच कळून येत नाहीये. पण जर हे झाडं भरलेले असते म्हणजे हिरवे असते तरी ते पूर्ण अंधार दाटला असता, पण आता सध्या तसं नाहीये. चला निघूयात पटापट. सो मी इथे आलो होतो आणि इथे काका जे आहेत ते एक बसले आहेत आणि इथे तुम्हाला मी मंदिर वगैरे दाखवलंय जे की मस्तपैकी अ, पूजा वगैरे केली आहे. सो अंकल कैसा लगता है आपको ये?
मराठी आहे तू?
हा मराठी आहे. तुम्ही मराठीच आहे.
मी पण मराठीच आहे.
<laughs> वा वा.
हा, हा, हा.
मग कसं वाटतं तुम्हाला इथे दो रोज येतात इथे?
इथे येऊन जरा थोडं शांतता वाटते.
हम्म.
इथे आल्यामुळे जरा जीवाला एकदम चांगलं वाटते.
तेच, आणि जागा पण जी आहे ती पूर्ण क्लीन केली आहे.
आणि ही जी जागा जी आहे ना, ही अशी आहे की इकडे म्हणजे निर्मनुष्य आहे या ठिकाणी.
हम्म. हा हा.
म्हणजे वातावरणचा फील असा येतो की या ठिकाणी सगळं एकदम शांततामय असं वातावरण असते, जेणेकरून एक सुख मिळते जीवाला, की तेच मेन म्हणजे महत्वाचं आहे.
बरोबर. हम्म.
या धगधगी जीवनामध्ये हे सगळं मिळणं जरुरी आहे.
बरोबर.
त्यासाठी एक वेळात वेळ काढून आपण इथे येत असतो, एक भेट देत असतो.
हा. त्यामुळेच मला ही जागा आवडते आणि इथे कोणत्या लोकांना म्हणजे जास्त ही जागा माहिती नाहीये, जे ठराविक लोक आहेत त्यांनाच ही जागा माहिती आहे.
माहिती नाही आहे त्याचं कारण काय आहे, ही जरा रस्त्यापासून थोडी लांबच आहे.
हा.
त्याच्यामुळे काय होते की इकडे येण्याचं, आतमध्ये येण्यासाठी दुसरी म्हणजे पायवाट आहे अशी, म्हणजे मोठा रस्ता नाही जेणेकरून गाड्या येतील आतमध्ये.
हा, छोट आहे. लोक घाबरतात काय काय यायला आतमध्ये.
हा, म्हणजे जंगल जंगल टाईपच आहे असं हे.
तेच.
आणि ठिकाण जरा चांगलं आहे, व्यवस्थित आहे मस्तपैकी, म्हणजे जेणेकरून इकडे म्हणजे दुसरे दुर्व्यवहार होत नाहीत, चांगल्या गोष्टी होतात.
हम्म. बरोबर.
सकाळी ते एक बाबा येतात, ते देवाची पूजा म्हणजे त्यांनी अशी जी उभारलेली आहे पिंडी, त्याला ते पूजा म्हणून.
हा. आणि याच्यामुळे मला वाटतं हे साफ वगैरे राहते कदाचित.
हा, हे साप वगैरे राहते. सकाळीच माणसं येतात इथे प- फिरण्यासाठी, रनिंग वाले, वॉक करणारे येतात, बरेच जण असतात सकाळी इकडे.
रनिंग वाले. हा. हम्म.
भरपूर काय योगा बिगा चालतो.
काका पण रोज असतं इथे एक्सरसाइज वगैरे करतात आणि खूप लोक आहेत जे इथे मंदिरासमोर बसतात, म्हणजे शांत वाटतं त्यांना.
अच्छा अच्छा.
सो कदाचित काका यासाठी बसत असतील, म्हणजे कामाची धावपळ वगैरे असते, त्यामुळे इथे थोड्या दिवसांनी आल्यावरती संध्याकाळी बरं वाटतं आणि पक्ष्यांचे आवाज वगैरे हे ऐकायला येते.
हा, एक रिलॅक्स. हा
आणि हे जे किरकिर आवाज कसला आहे हा?
हा, एक किडा आहे तो.
हम्म.
तो आता रात्र झाल्यानंतर असा आवाज सोडतो.
रात किडा म्हणून असं आहे.
हा, रात किडा आहे तो. म्हणजे रात्र म्हणजे त्याला चाहूल पडते, जेव्हा संध्याकाळ जेव्हा होत चालली ना, मग तसा तो आवाज चालू करतो.
हम्म.
तो रात्रभर चालू असणार.
पण याच्याशिवाय फील नाही जंगलामधला.
हा, आणि हे सकाळी साडेचार वाजेपर्यंत असणार.
हा. सुरू.
त्याच्यानंतर काय ऑटोमॅटिक बंद होते. जेव्हा सूर्यास्त होईल ना तेव्हा ते बंद होणार.
हम्म.
जसं सूर्यास्त होत मावळतोय सूर्य, तसं त्याचा आवाज चालू होणार. जास्त रात्र होईल तसं त्याचा आणखी आवाज तीव्र होत जाणार.
वाढ. हा, ते बरोबर. ठीक आहे, चला thank you.
Okay.
तो हाच तो रस्ता आहे जे काका बोलत होते की लहान रस्ता आहे म्हणून लोक घाबरतात वगैरे, किंवा कोणाला इतकं कळत नाही की बाबा आत काहीतरी असेल वगैरे. पण माझ्यासारखा मुलगा जो आहे तो मी प्रत्येक रस्ते जे आहेत ते छाननी करतो की बाबा इथे काय आहे, इथे काय आहे. सो म्हणून मला हे सगळं माहिती आहे. आणि मला एवढ्या जागा मला असं वाटतं की माहिती आहे जे कोणालाच नाही माहिती आहे अजून, कारण की मी जंगलामध्ये फिरलो आहे. पण मला अजून आरे म्हणजे एका टोकाकडेच आहे मी, पण मला पूर्ण एक टोक ते दुसऱ्या टोकेपर्यंत जायचं आहे, ते सुद्धा चालत. सो आपण ते करूयात एक दिवशी. मी आरेमध्ये ट्वेंटी फोर आवर्सचा चॅलेंज करायचा विचार करतो आहे, पण कदाचित मी ते नाही करू शकणार, कारण की अंधारात हे सगळं आपल्याला माहिती नाही की कसं असतं. मी लास्ट टू लास्ट नऊ दहा वाजेपर्यंत राहिलो आहे, पण जास्त वेळ मला नाही राहायचं आणि घरातून मला तितकी परमिशन नाही मिळणार, किंवा आरे जे आहेत म्हणजे आरेवाल्यांकडून सुद्धा नाही मिळणार परमिशन. सो चोवीस तास तर विसरूनच जावा. पण मी बारा तासाचा चॅलेंज घ्यायचा विचार करतो आहे, पण त्यासाठी तुम्ही मला सांगा की मी हा चॅलेंज करू की नको करू, कारण की बारा तास हे नॉर्मल गोष्ट आहे, हे करू शकतो आपण दिवसातून. सो मला कमेंटमध्ये नक्की कळवा की हा चॅलेंज मी करू की नको करू. आणि मला माहिती आहे की तुम्ही कोणीच कमेंट करणार नाही, व्हिडिओ सगळे बघतात, पण मी हजार वेळा बोलतो माझ्या व्हिडिओमध्ये, पण कोणीच कमेंट करत नाही. It's okay, चालेल. पण बारा तासाचा जो चॅलेंज आहे तो मी इथून नाही करणार, तो आपण आरेमध्ये लास्ट टू लास्ट आपण जिथपर्यंत चालू शकू तिथपर्यंत मी चालणार आहे. सो खूप मजा येणार आहे त्या चॅलेंजमध्ये. सो नक्की तुम्ही सबस्क्राईब करा जे लोक नवीन असतील, आणि कमेंट करायला विसरू नका की करू की नको करू. चलो निघूयात घरी आपण. आणि हा रोड बघा, वाव.
I'm not rich and I'm about to be. Probably wipe my ass with this.
पाच दहा मिनिटात आपण घरी पोहोचू. ओ रायडर, हा बघा दीप बघा इथेच खेळतोय.
तर मी पूर्ण सौरभ दादाचे वेट करत इथेच राहिलो आणि घरून भोवरा घेऊन आलो खेळायला, कारण की सौरभ सौरभ दादाचं वेट करत होतो.
चल घरी चल.
दाखव ना सौरभ.
हा बघा श्रेया,
हा बघा जयू जयवाला आणि आता पूर्ण फॅमिली.
हॅलो हॅलो
हे बघा हे बघा
ओ सायशा,
काय रे,
काय बोलायचंय? सायशा हाय कर,
हाय कर हाय.
हाय, मी गुंजी.
हाय कर, हाय.
तो जयू आणि दीप पण माझ्यासोबत येतात घरी. पावाला.
पावाला होता ना, त्याच्यात एक क्री क्रीमचा केक घेतलेला जेवणी गाईस, दोन घेतलेले आणि ना त्याच्या त्याच्या एक डब्यामध्ये उंदर उंदरा उंदराची लेंडी निघाली.
दोन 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 दोन
अरे रे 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 रे, खाल्लंच मध्ये.
नाही, मम्मी मम्मीकडे होत ते, मम्मीने फेकून टाकलं.
अरे रे रे.
मी माझ्या याच्यात बरं झालं नव्हतं.
अरे रे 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 रे.
अरे गाईस, चलो गया, कोई बात नहीं. तर मित्रांनो, आता आम्ही घरी चाललोय.
तर मित्रांनो, आपण घरी जातोय.
आम्ही दुपार ते संध्याकाळपर्यंत खेळतच होतो आ- आणि आम्ही घरी चाललोय.
तो
व्हिडिओ चांगला लागला असेल तर लाईक करा.
चांगला लागला असेल, टेस्ट आहे का ते खायचा, चांगला वाटला असेल तर,
सब
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
हा?
चांगला वाटला असेल तर
चांगला वाटला असेल तर, आवडला असेल तर
आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.
हे पडेल पडेल ती.
बाय मित्रांनो.
Bye bye.
तर तर आम्ही मिळतो पुढच्या ब्लॉगवर.
उद्या आम्ही जाणार आहे बोईसरला. ही जी आई भावाची मुलगी, सो यांना मला सोडायचं आहे उद्या. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आरेमध्ये खूप दिवसांनी गेलो आपण आणि बघितलं आरे कसं आहे. आपल्याला पोलीस पण जे बोलले, अं, काका बोलले, ते पण तुम्ही ऐकलं असेल. खूप मजा आली आज आणि उद्या पण मी ट्राय करेन. उद्या तर नाही, उद्या तर मी चाललो बोईसरला, पण तिथून आल्यावरती आरेमध्ये जाऊयात आपण आणि अं, पक्ष्यांसाठी जे पाणी वगैरे आपण बघितलं ते सुद्धा आपण आपल्याकडून करूयात, आपल्याला जे करता येईल. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूयात लवकरात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye, take care.
Salary. Running.